कविता लेडीज टेलर्स आणि गारमेंट्सचे उद्घाटन. सिन्नर येथील कविता लेडीज टेलर्स आणि गारमेंट्स या नवीन दालनाचे उद्घाटन नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका डॉक्टर सौ सीमा राजेंद्र ताजने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अशोक बाबा जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसेच सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख कन्नू ताजने, मित्रमेळा परिवाराचे दत्ताजी आगळे, भाईदास चव्हाण, अंजना चव्हाण, शैला जाधव, कावेरी वाघ, स्नेहा जाधव, सागर जाधव, सीताराम सूर्यवंशी, भाग्यश्री भामरे, अतुल पाटील, रतन पवार, चंद्रकांत आदिक, भारत शेळके, सुनील भावले, गौरव भालेराव, किशोर आघाव, माणिक यादव, अरुण पाडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांचा आणि मान्यवरांचा अजय आबा जाधव आणि प्रोपायटर कविता अजय जाधव यांनी यथोचित स्वागत सत्कार करून आभार मानले. KVR news प्रतिनिधी दीपेश चव्हाण, शिंदे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.